महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी दीपक गायकवाड यांची निवड. 7 ऑगस्ट 2024 रोजी अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान्यतेनं राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग अजित सिंगजी यांच्या आदेशनुसार सांगलीच्या दीपक शामराव गायकवाड यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस ओबीसी विभाग या पदावर निवड करण्यात आली. संसदेतले विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी, एक्स कोऑर्डिनेटर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी राजेंद्र परसावत आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना पटोले यांनी दीपक गायकवाड यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत. ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, आमदार विश्वजित कदम, काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील तसंच महाराष्ट्रातले काँग्रेस नेते कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली भरीव कामगिरी करण्याची इच्छा दीपक गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केली.